नमस्कार, मी राजेंद्र कांबळे, ट्वेंटी फोर महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूजमध्ये आपलं स्वागत. दिनांक एकोणीस सात दोन हजार पंचवीस रोजी मौजे बदलवाडी, तालुका मावळ, जिल्हा पुणे या गावच्या हद्दीत असलेली मार्कॉट कंपनी, तिच्या समोरील असलेल्या पार्किंगमधून काही चोरट्यांनी विनोद धनासज मेघावत, राहणार संजय गांधी नगर, पाषाण, पुणे यांच्या मालकीची असलेली मोटारसायकल एम एच बारा T T six seven one one ही चोरून नेल्याची तक्रार तळेगाव M I D C police स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चोपन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस रोजी दाखल करण्यात आली होती. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक D R Kharat, Talegaon M I D C police station हे करीत होते. सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेली मोटारसायकल व अज्ञात चोरट्यांचा शोध घेण्यासाठी माननीय विजयकुमार चौबे, पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड, विशाल गायकवाड, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन, बाळासाहेब कोपनर, सह पोलीस आयुक्त देहूरोड विभाग, रणजित जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक तळेगाव M I D C police station यांचे मार्गदर्शन व सूचनेप्रमाणे आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलीस निरीक्षक विवेक गोवारकर, पोलीस हवालदार A D Rawal, police Dnyandev Satkar, police constable Swaraj Sathe, police constable Ramesh Ghule, police constable Vinayak Shermale, police constable Bhimrao Khilare यांची दोन पथके काढण्यात आली. या पथकाने गोपनीय बातमी आणि तांत्रिक विश्लेषण व सी सी टी व्हीचे फुटेज चेक करून तीन मुले एका मोटारसायकलवरून मोटारसायकल चोरी घडलेल्या ठिकाणी येत जात असल्याचे दिसून आल्याने दिनांक तीस सात दोन हजार पंचवीस रोजी माळुंगे, तालुका खेड, जिल्हा पुणे येथून आरोपी नामे सोहल नवाज खान व संतोष अशोक अहिवळे, राहणार माळुंगे व सुमित संतोष शिंगारे, राहणार माळुंगे यांना ताब्यात घेऊन दिनांक तीस सात दोन हजार पंचवीस रोजी अटक करून त्यांना एक आठ दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली होती. वरील नमूद गुन्ह्यातील आरोपी हे पोलीस कोठडीमध्ये असताना त्यांच्याकडून चौकशी केले असता तळेगाव M I D C police गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चोपन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीसमधील एक व गुन्हे नंबर एकशे एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार पंचवीसमधील दोन मोटारसायकली अशा एकूण तीन मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या असून गुन्ह्याची उकल झालेली.